अमर डोळे. जीवनाच्या वाटेवर चालताना मला माझी एक इच्छा तुम्हाला सांगायची आहे. जेव्हा मी शेवटचा श्वास घेईन त्यावेळी वेळ न दवडता कुणा नेत्रहीनासाठी माझे डोळे दान करावेत. म्हणजे तो त्या डोळ्यांच्या मदतीनं सुंदर दृश्य, सुंदर गोष्टी, हे सुंदर जग बघू शकेल. जसं मी आता बघतोय तसं महासागरातील नृत्य करणारी लाट, डौलदार हालचाल करणारे मासे, विविध रंगांचे पक्षी, लहान मुलांसारखी निरागस फुलपाखरं, रंगीबेरंगी नाजूक फुलं, मोत्याप्रमाणे चमकणारे दवबिंदू, चमचम करणारे तारे, धुंद करणारा चंद्रप्रकाश, आनंदाचा वर्षाव करणारे काळे मेघ, सुंदर इंद्रधनुष्य, जोरात वाहणारे धबधबे आणि सृष्टीतील अशी अनेक आश्चर्ये. आणि मग जेव्हा ती व्यक्तीही मृत्यूच्या जवळ येईल तेव्हा तिनेही नेत्रदानाचा संकल्प करावा. अशाच कुणा नेत्रहीनासाठी जसं एका ज्योतीने लावतो आपण दुसरी ज्योत, तसे माझे हे चैतन्यमयी डोळे. त्यांना सदैव मांगल्याची ओढ आहे आणि निसर्गाबद्दल उदात्त प्रेमही. ते डोळे असेच अक्षय राहोत जगाच्या अंतापर्यंत. माझ्या शरीराचा अंश असलेले हे माझे डोळे अमर होत, डोळे अमर होत.